तिकडे करतो झूम करून करा. काय चाललं हे हे तर
रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. आता तुम्ही म्हणता Vishal Varpe एवढ्या सकाळी सकाळी चालला तरी कुठे? त्याचं झालं असं की आज होता सुट्टीचा दिवस आणि मग म्हणलं कुठेतरी फिरून यावं. फिरायला जायचं आणि सोनू बरोबर नाही असं कधी होईल का? सगळ्या फॅमिलीला घेऊन आम्ही चाललो होतो शनिदेवाच्या दर्शनासाठी. देवाच्या दर्शनाला जायचं म्हणून आम्ही सकाळी पहाटे लवकरच उठलो. तेवढ्यातच आमचा मन्या आला आणि मला म्हणाला, मालक मला पण यायचंय शनिदेवाचं दर्शन करायला. त्याला म्हणलं तू कर घराचं राखण. घराचं सगळं आवरून झाल्यानंतर आमची मम्मी सगळ्यात शेवटी आली. तिला म्हणलं अगं घे पटकन बसून, आपल्याला एकशे अठ्ठावीस किलोमीटर लांब जायचंय. आमची मम्मी लगेचच टुमकन गाडीमध्ये बसली. आमचा सोनू आईला म्हणाला, अगं दार लवकर लावून घे, थंडी खूप वाजते. आणि आमच्या मम्मीने लगेचच दरवाजा लावून घेतला. सगळ्यांसोबत फिरायला जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो.
करा. हा ठीक आहे.
सुनू, तू कर एकदा हात, तू कर काकीकडे दोन करून हात. हात कर एकदा काकाला.
हात कर. बालूला करू दे की तू झाला. हा तू कर.
तू कर की येड्या, नाही तर कसं टाटा.
जाता जाता शिरूरमध्ये आम्ही भरला गाडीमध्ये सीएनजी आणि सकाळी लवकर उठल्यामुळे आमचा सोनू लागला होता झोपेला. आमचा सोनू लागला झोपायला आणि सोनूची काकू लागली त्याच्याकडे बघायला. आमचा सोनू म्हणाला, हो काकी बाजूला. शेजारीच मला आणि माझ्या बायकोला दिसलं मोगऱ्याचं झाड. मोगऱ्याच्या झाडाला चांगलीच लागली होती फुलं. मी एक छानपैकी एक फुल तोडलं आणि म्हणलं ते द्यावं माझ्या बायकोला. मग मी गेलो माझ्या बायकोकडे आणि बायकोला दिलं फुल. पण बघतो तर काय, तिच्या हातामध्ये होती भरपूर सारी फुलं. मी फुल दिल्यावर बायको झाली खुश. त्यानंतर आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. प्रवास करता करता तिथे सूर्यदादाचं आगमन पण झालं होतं. सूर्यदादाला मी म्हणलं रामकृष्ण हरी. आमच्या सोनूला आहे गाड्यांची आवड. तो म्हणतो पप्पा तुम्ही दमले असाल तर मी चालवतो गाडी. आणि मग काय तर आमचा सोनूने घेतली गाडी आणि लागला गाडी चालवायला. सोनू मला म्हणतोय, काका मी गाडी चालवतोय, माझा एक व्हिडिओ काढा. त्याला म्हणलं बरं बाबा. आणि बघता बघता आम्ही पोचलो शनी शिंगणापूरला. लगेचच मी गाडीमधून उतरलो. शनी शिंगणापूरला मी पहिल्यांदाच आलो होतो, त्याच्यामुळे हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता. आमचे बाप्पा याच्या आधी पण इथे आले होते, त्याच्यामुळे ते आम्हाला सांगत होते की इथे मी आधी पण आलोय. तिथं शेजारीच मला दिसलं कुत्र्याचं पिल्लू.
चला उतरा, चाललो आम्ही, चला.
कुत्र्याचं पिल्लू पाहण्यासाठी आमचा सोनू रेलिंगवरच चढला होता. त्याला म्हणलं चल बाबा. त्यानंतर आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. मंदिराचं तर प्रवेशद्वार खूप भव्य आणि दिव्य आहे. आम्ही आलो प्रवेशद्वाराजवळ आणि आम्ही बघत होतो आमच्या दादाची वाट. आमचे दादा गेले होते गाडी पार्किंग करण्यासाठी. दादा येत होते तोपर्यंत आम्ही मंदिराचा आजूबाजूचा परिसर पाहत होतो.
गटुड्यातला शर्ट घालला का? गटुड्यातला शर्ट घालला का बाळाने? गटुड्यात बांधलेला.
जाता जाता म्हणलं तोपर्यंत आपण घेऊयात फुलाचं ताट. लगेचच आम्ही गेलो शेजारच्या दुकानाकडे.
विचारलंच नाही भाऊ, काय स्वस्त सांगू.
डबा घ्यायचा शंभर रुपयेवाला आहे, दीडशे वाला आहे.
त्यात काय काय तेल बिल सगळं आहे का?
तेल वेगळं असतं. शंभर मध्ये साधं येतं, घोड्याचा नाला बिल सहित घेतलं दीडशे रुपयाला येतं फक्त.
एवढे जण असं काय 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 म्हणा.
साधं शंभरला आहे.
त्यात काय नारळ वगैरे काहीच नाही का?
खाली सगळं आहे शंभर रुपयात सगळे येतं. काळा कपडा आहे, रुईची माळ आहे, फुले, प्रसाद आहे, अगरबत्ती.
तेल वगैरे त्याचं
तेल वेगळं असतं, साठवाला आहे. तुम्हाला जसं घ्यायचं तसं. ते छोटं तेल बंद झालं पूजेतलं, सुट्टं तेल बंद केलं देवस्थानी एक मार्च पासून.
हा परवडत नाही या लोकांना द्यायला.
परवडत नाही ते. अं, मूर्तीची झीज होती ना, लोक कुठल्याही प्रकारचं तेल टाकत होते. एक मार्च पासून बंद झालं, नाही ते येत होतं पूजेत.
हम्म. तर ही आणि एक बाकी आणखी. हां, पैसे नंतर ना.
आल्यानंतर ते.
आमच्या सोनूने घेतलं पूजेचं ताट. आता म्हणला मी हे ताट सोडतच नाही. आणि तेवढ्यातच आमचे दादा आले आणि आम्ही लगेचच निघालो मंदिराकडे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सूर्याची किरण खूपच मस्त पडली होती. मंदिराचा प्रवेशद्वार खूपच आकर्षक आहे. या मंदिराकडे बघितलं तर आपल्याला असं दिसतं की साऊथच्या मंदिराची जशी जडणघडण असते त्याप्रमाणे हे मंदिर बांधलेलं आहे. जर इथं खांब बघितले तर सगळे खांब एकसारखेच आहेत आणि ते दगडामध्ये आहेत. शनिदेवाकडे जाताना आपल्याला अंडरग्राऊंड मधून जावं लागतं. देवाला पाहण्याची आमच्या सोनूला पण घाई लागली होती. आमचा सोनू तर पळतच निघाला. सोनूला म्हणलं, अरे सोनू थांब, मला पण येऊ दे. मंदिरात जाताना सकाळचं वातावरण पाहून मन खूप प्रसन्न झालं. जाता जाता आम्ही पुढे गेलो तर आम्हाला झालं शनिदेवाचं दर्शन, कारण तिथं होती भली मोठी स्क्रीन. आम्ही लोक पुढे जाणार तर आम्हाला तिथं दिसलं पाय धुवायला पाणी. मग आम्ही लगेचच गेलो पाय धुण्यासाठी. आधी तर वाटलं पाणी खूप गार असेल, पण तसं काही नव्हतं, पाणी हे नॉर्मलच होतं. त्याच्यानंतर आम्ही लगेचच पाय धुवून घेतले आणि निघालो मंदिराकडे. आमच्या सोनूने पाय लवकर धुवून घेतले आणि त्याच्या पाठोपाठ मी पण पाय धुवून घेतले. त्यानंतर आम्ही गेलो पुढे आणि आसपास बघितलं तर मला तिथे दिसले संत तुकाराम महाराज आणि शिवाजी महाराज. त्यांना पाहून मला खूपच झाला आनंद. सकाळी सकाळी गेल्यामुळे आम्हाला गर्दी लागली नाही. शनिदेवाचं तर झालं मस्तपैकी दर्शन. त्यानंतर आम्ही समोरच असलेल्या मंदिरामध्ये हनुमानाचं दर्शन घेतलं. देवाचं तर दर्शन खूप भारी झालं. त्याच्यानंतर आम्ही चाललो मंदिराबाहेर. मंदिराचा परिसर तर खूपच भारी दिसत होता. आणि आम्ही पुढे गेलो तर पाहतो तर काय, तिथं होते आपले नवग्रह.
त्यानंतर मम्मी पप्पांना म्हणलं हाय करा, तर लगेच त्यांनी हाय केलं. आम्ही गेलो बाहेर तर आमच्या सोनूसाठी आमच्या पप्पांनी घेतलं होतं जेसीबी. आजोबाचं आणि नातवाचं नातं एक नंबरच आहे. नातवाने आदेश करावा आणि आजोबाने तो पूर्ण करावा. शनी महाराजांचं तर झालं चांगलं दर्शन. त्यानंतर आम्ही निघालो कानिफनाथ महाराजांच्या दर्शनासाठी. शनी शिंगणापूर पासून मढीचं अंतर हे आहे त्रेचाळीस किलोमीटर आणि आम्ही लगेचच पोहोचलो मढीला. ही किल्ल्यासारखी जी टेकडी दिसत आहे त्या टेकडीवर आहे कानिफनाथ महाराजांची समाधी. आमचे पप्पा आणि सोनू हळूहळू चालत येत होते. आम्ही गेलो पायथ्याशी तर असं वाटत होतं की मंदिर खूपच उंचावर आहे, पण तसं काही नव्हतं. आम्ही पाचच मिनिटात वरती पोहोचलो, कारण आमचा सोनू पण भरभर पळत होता आणि त्याच्या मागे आम्ही पण पटपट चाललो होतो. आमचे पप्पा तर फुल ऑन एनर्जी पळतच सुटले. पप्पा तर गेले पळत आणि त्याच्यानंतर त्यांना खूपच आनंद झाला. त्याच्यानंतर ते माझ्याकडे बघून हाय करायला लागले. प्रवेशद्वारावर तर खूपच मस्त नक्षीकाम होतं. आम्ही तर पोहोचलो मंदिराकडे आणि मंदिराचा परिसर एक नंबर स्वच्छ आणि सुंदर होता. मंदिराचा परिसर एक नंबर स्वच्छ केला होता, कारण तिथे असते होळीपासून तर गुढीपाडव्यापर्यंत यात्रा. कानिफनाथ महाराजांचं दर्शन झाल्यानंतर खूप प्रसन्न वाटत होतं. दर्शन झाल्यानंतर आम्ही आलो बाहेर आणि तिथं बघतो तर काय, तिथं होता भला मोठा हत्ती. कानिफनाथ महाराजांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला होता. भला मोठा हत्ती खूपच आकर्षक दिसत होता, त्याच्यामुळे आम्ही लगेचच जवळ गेलो. तसं पाहिलं तर डोक्यावर आलो तो ऊन आणि त्या उन्हामध्ये मूर्ती एक नंबरच दिसत होती. हे सगळं मनमोहक दृश्य पाहिल्यानंतर मन खूप भारावून गेलं. त्यानंतर आम्हाला झालं तिथे नवनाथांचं दर्शन. दर्शन तर खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण झालं आणि आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासासाठी. देवाचं दर्शन करायचं म्हणून आम्ही पहाटे लवकर उठलो होतो, त्याच्यामुळे आमच्या सगळ्यांची झोप पूर्ण झाली नव्हती. आणि मग काय तर थोडीशी विश्रांती घ्यावी म्हणून आम्ही पडलो झाडाखाली. आम्ही सगळे झाडाखाली असं झोपलो की आमचं आम्हालाच बघून हसायला येत होतं. चला तर मित्रांनो, मी करतो आराम. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.